नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा Rakesh gaikar तुमचं नवीन ब्लॉगमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपला आजचा कॉल आहे लग्न आणि वरात. तर आपला आजचा कॉल आहे तळवली ते बदलापूर वांगणी या ठिकाणी. तर मित्रांनो, काल आपला कॉल होता गणपती विसर्जनाचा नेरे कोटलेपाडा या ठिकाणी, खूप मजा आली. तर आजचाही लग्न आणि वरात आहे, खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आज तुम्ही असंच कंटिन्यू राहा. मित्रांनो, चला पुढं भेटूया. तर मित्रांनो, आज आपला पूर्ण ड्रेस कोड आहे बघा. आज ज्याची टाय नसणार त्याचे दोनशे रुपये कट होणार आहेत. आज गावदेव ब्रास बँडने नवीन नियम लागू केला आहे. आज टाय कंपल्सरी प्रत्येकाला. आज खूप मजा येणार आहे आपल्या लग्न वरात आहे कॉलला, खूप मजा येणार आहे. आमची गँग सगळे आले आहेत, आम्ही आता तळवली या ठिकाणी रवाना होत आहेत. बालू शेठ, काल कुठं होता तू? अड्ड्यात का? चल जाऊ दे आपला एकदम आज. मित्रांनो, आताच आम्ही तळवली या ठिकाणी पोहोचलो आहेत. हे बघा आमच्या सगळा गावदेव ब्रास बँड. तर आता सगळी सामान उतरवत आहेत आम्ही. तर मस्तपैकी आम्ही आता वाजू, जेवण वगैरे करू. नशू नवरा काढणार आणि वेव टू वांगणी. तर मित्रांनो, आज आम्हाला खूप लेट झाले तळवली या ठिकाणी. आम्हाला काही रिसेप्शन सुद्धा वाजवायला मिळालं नाही, फक्त एकच गाणे आम्ही वाजवलाय. हा नवराही बघा लगेच निघाला आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही, ओमकार मास्तर नवराही लगेच निघाला आहे. चला भेटूया पुढे. आता नवरा निघत आहे.
मित्रांनो, आताच आपला तलोलीमधून आपण वाजून निघालो आहे. तर नवरदेव पण आता पुढे गेला आहे. नवऱ्याला काय नुसती घाईची आहे, आल्यापासून आम्हाला नाही दिला पाणी, नाही जेवायला, काय वाटो लावला. एकच गाणी रिसेप्शनचा वाजवला आणि आम्ही आता मस्त सामान लोड करत आहेत. आमची अर्धी पोरं गेलीत पुढं. चला बाय बाय, मी भेटू आता पुढे वांगणी या ठिकाणी डायरेक्ट. वेट टू वांगणी. पोरं आता आम्ही आता बसले आहेत ना.
पैसे मला म्हणतात मास्तर हे काय
मास्तर कालचे पैसे यांना देऊन टाका, यांना झाला आहे.
म्हणतात हे पैसे मला रिटर्न नाही देत.
ए दे रे त्यांना पैसे दे, देऊन टाका. बालू मास्तर यांना पैसे देऊन टाक सगळ्यांना. हे बघा इथं पैशांचा हिसाब चालू आहे, प्रत्येकाला सातशे सातशे रुपये भेटलेत कालचे. तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट आता वांगणी या ठिकाणी भेटू. चला मित्रांनो, आम्ही आता निघत आहेत. तर मित्रांनो आज मला असं वाटतंय आम्ही जामच लेट होऊ. तिकडे नवरा जाम लवकर गेलाय. ट्रॉफिक बघा चौकला किती लागले, जाम ट्रॉफिक आहे. नुसता सुट्टीचा आवाज होत आहे सोमवार असून. हाय गाईस, तर आता आम्ही वांगणी या ठिकाणी आलोय. दीड ते दोन तासाचा प्रवास होता. सगळ्यांनी मस्त झोप वगैरे काढून घेतली. तर मस्त आम्ही तयार वगैरे झालो. तर आता चला आम्ही आता नवरा वगैरे निघतोय, तर भेटूया पुढे. आता आता थोडा रनिंग कॉल असेल, नंतर आम्हाला रिसेप्शन असेल, बघू पुढे वरात आहे का नाही. चला मित्रांनो भेटू पुढे.
नवरदेव थोड्याच वेळात स्टेजवर येत आहेत.
मित्रांनो समोरची एंट्री बघा किती सुंदर आहे.
विवाह मुहूर्ताची वेळ झालेली आहे.
आता आम्ही रनिंग कॉल करणार, नवरा वगैरे निघाला आहे.
मुलीचे मामा मुलीला तयार ठेवायचं आहे.
इकडे काहीतरी पैशांची जुगलबंदी चालू आहे, हजार हजार रुपयाची दोघांची. सर्वजण आमचे रेडी झालेत, नवरा पण निघाला आहे आता.
नवऱ्याला सोडलाय, नवरीला पण सोडायची आहे. कसा मस्त आहे ना आजचा? आजचा कॉल कसा वाटतंय?
टॉपचा एकदम.
आज एकदम टॉपचा आहे. जेवण जेवण वगैरे टॉपचा आहे, जेवण घ्या. थोडासा माग हो, तुला घेतो ना. रतीश भाई आला चिकना दिसतात.
तर मित्रांनो, आताच आपला रिसेप्शन वगैरे वाजून झाला आहे. मस्तपैकी छानपैकी रिसेप्शन वगैरे झालाय. आता आता मस्तपैकी आमची गँग सगळी गावदेव ब्रास बँडची जेवणार. बघू पुढचा काय प्रोग्राम आहे तो अजून काय नक्की नाहीये. आणि मित्रांनो, उद्या सुद्धा आपला कॉल आहे, तर ब्लॉग नक्की बघा आजचा. आणि उद्याही मी ब्लॉग करणार आहे. तर बघूया आता पुढचा काय यांचं नियोजन आहे. नियोजनाचा बादशाह प्रसाद पाटील आहे आजचा, काल सुद्धा तोच होता. तर भेटूया पुढे. मित्रांनो, तू आता बाबू जेवलास का?
हो.
काय जेवला?
दाल भात आणि पुरी.
पुरी खाल्ली. किती वेळा भात घेतला तू?
एकदाच.
एकदा.
हां.
बाबू, जेवणाची सोय कुठे?
आम्हाला जेवणाची सोय कुठे आहे आता सांग, आम्हाला भेटेल ना?
होतंय. हो.
आमची पोरा कशी आहेत माहिती आहेत का? पक्की लासावलेली आहे.
नाही भेटला ना तर पैसे द्यायला
नाही भेटला ना तर त्या नवऱ्याला काय सोडायचं नाही.
बाबू,
ते
हां.
स्वीट मध्ये काय आहे?
स्वीट मध्ये काय काय मेनू काय आहेत?
हा
मेनू आहे दाल भात,
हा
हा, जोरात बोल.
अजून ते वटा व दाल भात, वाटाण्याची भाजी,
हा,
हा, पनीर बने ना?
छोले छोल्याची छो छोल्याची भाजी,
पनीर पनीर.
हा
हा,
पुरी.
हा.
इथं बघ इथं.
आणि स्वीट मध्ये काय आहे बाबा?
स्वीटमध्ये
आठवू नको, तू ज्यावर ज्यावर खाल्ले ना त्यावर त्यावर सांग तू. आवरा टेन्शन घ्यायचा नाही. तू किती वेळा जेवला?
त्यामध्ये एकदाच.
गुलाबजाम आहे का? गुलाबजाम आहे का
एकदाच जेवला. मग श्रीखंड बिखंड आहे का? हा,
श्रीखंड नाही.
बाबू? गुलाबजाम
आमचा न्यायालय आहे ना, न्यायाल चार वेळा भात खात.
चार.
हा, म्हणून सांगतो.
बाबू, ए बाबू, गुलाबजाम आहे का?
हां.
हा बरं, मी काय म्हणतो, तू तलवलीचा का?
हा, म्हणजे गुलाबजाम येतो.
तलवलीचा तू?
नाही, कल्याणचा.
मग कल्याणचा का तू? कल्याणचा कुठला?
शाबास.
पश्चिम पश्चिम.
हा, वाशिमचा का? माहिती आहे मला बाबा.
पश्चिम पश्चिम.
पश्चिम का? ओके. तुझं नाव काय?
दुर्वांकूर.
दुर्वांकूर.
आताच आम्हाला आम्हाला भेटलेला सुरुवात
आता आता आपल्याला दुर्वांकूर भेटलाय पश्चिमचा, कल्याण त्या साईडचा आहे.
आणि त्यांनी खूप सुंदर अशी मुलाखत दिलेली आज.
खूप सुंदर आपली मुलाखत दिली आहे. तर बघूया आता पुढे तो आम्हाला वरातीला कंटिन्यू राहतोय का परत त्याचा परत त्याला आपण भेटू. बाय बाय. आम्ही आता जेवायला. तर मित्रांनो, आपला आता रिसेप्शन अजून झालाय ना, सगळेजण सामान भरतात ना. आता मस्तपैकी आम्ही आता जेवायला जाऊ. पुढचा नियोजन काय आहे तो पुढचा पुढे बघू आता आपण. तर मित्रांनो बघा, समोरची एंट्री किती सुंदर आहे. मस्त पाणी वगैरे उडतोय, शावर, खूप भारी वाटतंय सीन, एकदम छान वाटतंय. तर आता आपण मित्रांनो सगळं जेवायला चाललेत. बघू सुंदर जेवण आहे का, मस्तपैकी जेवण वगैरे घेऊ. बघा खूप भारी आहे याचा. साईराज रेस्टॉरंट वांगणी या ठिकाणी आहे. कोणाला लग्न कार्य करायचं असेल तर, आवडला असेल तर बिंदास इथे बुकिंग करून घ्या लवकरात लवकर.
मास्तर, तुम्ही जेव्हा.
तर मित्रांनो, आता आपण इथनं प्लेट घेतली आहे. पुढे काय आता बघत जाऊ सर्व बघा. प्रतीक मास्तर जास्त जेवू नको तू, उद्या परत कॉल आहे आपल्याला. नको तू उद्या पण जाम काय घेतले, वजरी बिजरी आहे का? Okay okay.
निखिल पाटील काय काय आहे? लोणचं, सला सॅलेड
आता मी सुरुवात करतोय, थोडा थोडा घेतो मी सगळा लाईट लाईट, आणि मग तुम्हाला सगळा घेतल्यावर मी तुम्हाला भेटतो परत.
दे थोडा मित्रा,
हे ठेवलेले आहेत आपण, थोडीशी भजी घेऊ
टाका थोडी टाका. मित्रांनो मस्तपैकी बटाट्याची वगैरे भाजी आहे, टाका.
आम्ही थोडीशी काय
मिरची टाका आणि भजी.
भाऊ तो कसला खातो भाऊ?
ओके धन्यवाद.
व्हेज पुलाव आहे. थोडा थोडा मी सगळा भाऊ थोडी डाल टाक द्या
थोडा राईस टाक, राईस थोडा टाक
भात थोडा पुलाव
ना. आपला नियोजनाचा बादशाह प्रसाद पाटील आलेला आहे. जास्त काय घेऊ नको रे. या कोपऱ्यात थोडा पुलाव टाक. ओके एक पापड दे मला. Thank you. तर मित्रांनो आपली नेहमीप्रमाणे भारतीय बैठक हीच सर्वात सुंदर असते. तर आमचा गावदेव ब्रास बँड पूर्ण बघा कसा मस्त जेवायला बसलाय. बघा सर्वजण कसं छानपैकी जेवायला बसले. प्रसाद पाटील बस ना तू पण खाली, सगळी खाली बसले, तू का लाजतोस? मस्त दोन तीन वेळा भात घे. बघा आपली भारतीय बैठक सुंदर सगळी जेवायला बसले. फक्त एकटा जितूच आमच्या वरती आहे. पाय सध्या कॉमा दे ना त्याचा. जरा कमी जेवा, उद्या पण कॉल आहे आपल्याला. न्याल भाई लाजू नको, बिंदास घे. आपलं नाव सांग तिथं जाऊन, कॅक्टर आपलं आहेत. बिंदास जेव. काय काय घेतलाय वाज्या?
सगळाच यातला भेटत थोडा.
चांगला जेव जरा, तुझा मेन काम आहे. जेव रा, असू दे. आहे सगळे आहेत ना? आमच्या निखिल चटणी घेतली, पाणीपुरी जेवण पण पोट नाही का भरला?
शेवपुरी भावा, भावा शेवपुरी, शेवपुरी भावा,
शेवपुरी घेतली का? बालशेट काय घेत आहे?
शेवपुरी भावा
ओके बाबल्या तू पण शेवपुरीच घे. भेटल थांब. हो आमच्या माणसाला दे शेवपुरी, त्या साईडच्या नाही दिली तर चालेल. कोलबी तू नको घेऊ, आवरा जेवला ना? हे बाबल्या किती खाल्ल्या पाणीपुऱ्या का शेवपुरी किती घेत?
शेवपुरी चार प्लेट, चार.
चार प्लेट, चार प्लेट. तर मित्रांनो आता सर्वजण आमचं जेवण वगैरे झाले, मस्तपैकी आईस्क्रीम घेतले, छानपैकी आईस्क्रीम घेतले. मी तुला नाही का आवडत? अरे चार वेळा खाल्ली असेल तरी नाही म्हणशील, आपला वेस तू. अरे गप चार वेळा खाल्लीस, काय खोटा बोलतोस? खाल्लीस ना चार वेळा? हा मग विरो आईस्क्रीम घे, फुकाट आहे फुकाट, फ्री आहे फ्री. जयेश मास्तरनी आखी लादी घाली आईस्क्रीमची. यांनी याची तर चौथी आहे, चौथी प्लेट. याची चौथी प्लेट, पियुषची पाचवी, मयाची एकच आहे आताशी.
डबल कोटिंग आहे,
डबल कोटिंग, डबल कोटिंग.
डबल कोटिंग आहे.
आजचा मेनू खूप सुंदर होता.
कापत नाही.
प्रसाद भाई किती येते, किती आईस्क्रीम आहे? पाचवी का? किती पण खा, फ्री आहे. तर मित्रांनो आज आपला कॉल फक्त वरात नव्हती, आपल्याला फक्त रिसेप्शनच होता. तर आता आपला रिसेप्शन वगैरे सगळा वाजून मित्रांनो झाला आहे. तर आपण आता जेवण वगैरे सगळे मुलं ओके झालेली आहेत. तर आम्ही आता निघत आहेत. तर मित्रांनो ब्लॉग का अजून मी एंड करत नाही, पुढं कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो उद्याही आपल्याला असंच कॉल आहे साखरपुड्याचा वयाल ते तुराडे. तर मित्रांनो आजच नवीन ओपनिंग झाले पंचायत अमृततुल्य वांगणी या ठिकाणी आहे. तर सर्वांनी भेट द्या, खूप सुंदर प्रकारे चाय आहे. आज ऑफर आहे फक्त एक रुपयाला चहा. तर बघा आमचा गावदेव ब्रास बँड सगळा चहा चहा घेतात बघा.
पंचायत अमृततुल्य. ए रामरे इकडं इकडे ये.
आता सगळेजण जेवून सुद्धा आले, पण आज आज पहिलीच ओपनिंग आहे म्हणून आम्ही त्यांना भेट द्यायला आलो आहेत.
अमृततुल्य.
पंचायत अमृततुल्य चहा आज ऑफर आहे मित्रांनो, सर्वांनी या.
ए इकडे घे, ए इकडे घे ना. तर आज आपण पंचायत अमृततुल्य चहा पितोय. दादांनी ऑफर दिले स्पेशल एक रुपयाला एक चाय. नाही तर आपण नवीन दुकान टाकलं तरी बघतो.
तर मित्रांनो तुम्ही जरूर भेट द्या. चहाची टेस्ट खूप मस्त आहे, गुळाचा चहा.
नमस्कार गाईज, आता मी इथं पंचायत अमृततुल्य इथे आम्ही थांबलो आणि दादांची आजच ओपनिंग झाले, बरोबर ना?
ए ओपनिंग आहे का?
आता काय बोलाल दोन शब्द आमच्या चॅनलवर?
ट्राय करा प्रत्येक जण. आजचा दिवस एक ऑफर आहे, एक रुपयाला चहा.
नक्कीच. हा का, एक रुपयाला चाय स्पेशल ऑफर आहे दादांकडे आज.
हो, एक रुपयाला.
सगळ्यांनी प्लीज व्हिजिट द्या दादांची इथे. आणि खूप सुंदर असं चाय आहे. मास्तरने आमच्या पिलेलं आहे चाय. मास्तर चहा कसं वाटलं?
चहा
एक नंबर चाय. आणि आज दादाने ऑफर ठेवलेली आहे चहा एक रुपयामध्ये.
काय बोलता मास्तर?
दादाने ऑफर ठेवले आज ओपनिंगच्या निमित्ताने एक रुपयाला चाय. पाय
दोघं पण ढीगभर जेवलं तरी काय चहा पिल्याशिवाय यांचा पोट काय भरत नाही. बालू किती चहा घेतला? कुठला आहे, गुळाचा का?
पंचायत सध्या आजचा दिवस नवीन चाय ओपनिंग झाली आहे दुकानाची, पंचायत अमृततुल्य.
महेश भाई तू पण जेवलास ना निघत, तरी तुला चहा घ्यायलाच लागतो हा. Okay, thank you thank you. नमस्कार मित्रांनो, तर आताच आपण कॉल वाजून घरी आलो आहेत. सर्वजण आता घरी गेले आहेत झोपायला, कारण की उद्याही आम्हाला कॉल आहे साखरपुड्याचा. तर मित्रांनो आज आता इथंच मी ब्लॉग एंड करत आहे. तर Rakesh gaikar चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो आपला उद्याही साखरपुड्याचा कॉल आहे, तुम्हाला उद्याही दाखवतो मस्त. Bye bye.